Hello
hello
hello hello
प्रेक्षकांना विनंती आहे, अशीच आम्हाला दोन्ही बारींना दोन्ही कलाकारांना सहकार्य केला, तसंच आता आमच्या तिसऱ्या बारीला पण सहकार्य कराल एवढी मी तुमच्याशी आशा बाळगतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो.
hello हॅलो हॅलो शाहीर या असं या पुढे या.
बोला शाहीर. हा बोला,
शाहीर काय म्हटले होते माहिती आहे का?
काय म्हटलं?
शक्तीवाले.
शेपटीवाले.
पण शाहीर लक्षात ठेवा, वेळ अपुरा आहे. आम्ही कधी तुम्हाला शेपटी लावून जाऊ ना ते तुम्हाला कळणार पण नाही.
ही भानुदासची पोर आहे,
हा
ही खरी भानुदासची पोर आहे पालेगावची.
हा आणि शक्तीवाले भानुदास घराण्याची पोरं आहेत आणि हे शक्तीवाले ते शक्तीवालेच राहणार. पण लक्षात ठेवा, तुम्हाला कधी शेपटी लावून जाऊ हे समजणार पण नाही.
तुम्हाला कळणार नाही की ही भानुदास ही वंशावळ कुठनं चालू होते आणि तुम्ही कुठपर्यंत पोहोचताय.
हा
हे पालेगावाची पाल्याची शाळा, या पाल्याच्या शाळामधून सर्व शिकलेले आहे. तुमचं गुरुवारी आपण पाल्याचे आहे ना, आणि ते पाल्याच्या शाळेमध्ये शिकलेले आहे.
बरोबर आहे. तुमची मावशी पण पाल्याची.
पाल्याची.
तुमचा बाजार
वा बुवा वा.
कळलं का बुवा?
तुमचा बाजार कुठे गेला?
कुठे गेला त्यांनाच माहिती.
कुठे गेला? हा, मावशी कुणाची होती?
हा, पाल्याची,
तुमचा गुरुवर्य कोण आहे?
पाल्याचे,
तुमचं सर्व काय आहे तो पाल्यामध्ये, तुमच्याजवळ काय नाही.
पाल्यामध्ये आहे. काय ना, आणि बुवा इकडे तिकडे घासत फिरताय.
आम्ही काय म्हणतोय की आलेल्या प्रेक्षक बांधवांना आपलं मनोरंजन करून दाखवा.
हा बरोबर आहे. हा
ब्रह्मनी माया बरोबर आहे, पण तुम्ही असं म्हणा श्रेष्ठ श्रेष्ठ, तुम्हाला श्रेष्ठ करून देणार नाही.
हा हा हा
तुमच्या पाठीशी आम्ही, तुम्ही आमच्या पाठी बघून या,
बरोबर आहे, आम्ही तुमच्या मागे येणार नाही.
तुम्ही आमच्या पाठी बघून या.
बरोबर आहे.
आम्ही काय गातोय काय गातोय त्या पदाला धरून या.
हा बरोबर आहे.
समजला? नुसतं तुम्ही म्हणाल आम्ही बोल बच्चन करू, जमणार नाही.
हा बरोबर आहे.
आम्हाला पण बोल बच्चन करता येतो, पण आम्ही टायमाचा मर्यादा करतो.
बरोबर आहे, वेळेची मर्यादा आहे.
आलेल्या आलेल्या प्रेक्षक बांधवांना आपला मनोरंजन कसा करून दाखवायचा आहे, नुसतं भांडत राहायचं नाही.
बरोबर आहे. नाही.
ते आपली ही कला आहे ती जोपासली पाहिजे, बरोबर ना?
हा बरोबर आहे. हा हा
नुसतं माया माया ब्रह्म माया माया ब्रह्म माया करून जमणार नाही.
हा हा बरोबर आहे.
ते सर्वांना माहिती आहे, माया पण श्रेष्ठ आहे आणि ब्रह्म पण श्रेष्ठ आहे.
हा
एका हाताने टाळी वाजत म्हणून शायराने श्रेष्ठ मानून घेऊ नका, समजलं ना?
हा नाही. हा बरोबर आहे. हा हा
आणि शेपूट ही पाल्याची आहे ना फोर, ही शेपूट तुम्हाला आहे ना कधी लावून जाईल ना ते तुम्हाला कळणार नाही. म्हणून ही शक्तीवाले शक्तीवाले राहणारच.
हा मी काय म्हणतो शाहीर,
पण शेपूट तुम्हाला लावू, पण आम्हाला वेळ अपुरा आहे ना, त्यामुळे आम्हाला तुम्हाला थोडं
हा हा चालेल चालेल, ते चालेल, ते होतच राहणार आहे टायमिंगचा. मी तर एक प्रेक्षक म्हणून बसलो होतो, तर स्टेजवर बघत होतो, फक्त शाहीरच दिसत आहेत.
हा
ढोलकीवाले कुठे गेले?
ढोलकीवाले पाण्यात बसले.
शेवटी बुवा खाली घासूनच बसले ना, वर येणारच नाही ते.
तमाशा म्हणजे तमाशा.
तमाशा
ढोलकी कशी पाहिजे? उभी वाचवून पाहिजे,
एकदम थाटात पाहिजे, थाटात अशी
बोलण्यामध्ये बसवून वाजवायचं नाही.
नाही. हे ऐका ऐका, हा
म्हणून मी सांगतोय की कला करायची असेल ना तर उभे राहूनच करा.
हा बरोबर आहे.
ढोलकीवाल्याने ढोलकीचा काम करता उभे राहूनच.
हा आणि हे त्यांना आपण त्यांच्या गावातही दाखवून दिलेलं, ते पण तुरेवाल्यांना.
हे दाखवून दिलेलं आहे.
की शेपटीवाले आणि शक्तीवाले त्याच्यातला फरक तुम्हाला आता कळलाच असेल.
आमच्यापेक्षा तुम्ही ज्ञानी आहोत, बरोबर आहोत, ज्ञानी आहोत.
हा बरोबर, दानी आहेत, बरोबर आहे, बरोबर आहे.
आमची मुलं नवीन आहेत. आम्ही 25 वर्षाने कार्यक्रम चालू केलेला होतो, बरोबर?
हा हा
पहिली बारी आम्ही 25 वर्षाने तुळशीला मारलेले आहोत आणि ही दुसरी बारी.
बरोबर. हा
म्हणून शाहीने असं समजू नका की आम्ही नौके नौके नाही, तुम्हाला सौके करून सोडू, समजलं का?
हा की नौके आहेत. हा हा बरोबर आहे. आणि शाहीर काय म्हणाले?
खाली बघा,
हा आणि ऐका, शाहीर काय म्हणाले, बैलापासून पाडी झाली. ठीक आहे शाहीर, तुमचं बरोबर आहे. आम्ही त्या पाडीचं गोमूत्र म्हणून पिणार, जी लघुशंका आहे ती गोमूत्र म्हणून पिणार. तुम्ही बैलाचं पिऊन दाखवा. बरोबर ना शाहीर? तुम्ही बैलाचं पिऊन दाखवा. आम्ही आमच्या गाई मातेचं गोमूत्र प्यायला तयार आहोत, तुम्ही बैलाचं पिऊन दाखवा.
बरोबर बरोबर आहे.
हा
काय माहितीये काय, नुसतं ब्रह्मशास्त्र ब्रह्मशास्त्र मायाला खाली झुकतंय ना, माया काय करते ना तिकडे लक्ष ठेवा
हा हा बरोबर आहे. हा आज नाही लोटांगण गाण्याला लावलं ना शाहिरांना तर ही माया माया म्हणून म्हणवणार नाही, समजलं ना?
आणि तुम्हाला लोटांगण घालवणार, घालायला लावणार, तेवढं लक्षात ठेवा.
नारद
म्हणून सांगतो काय, ऐकून घ्या.
मिरवितो मिरवितो भुव श्रेष्ठपणाचा ताज, मिरवितो भुव श्रेष्ठपणाचा ताज, माय पुढे आ लोटांगण घालितो आज, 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 माय पुढे आ लोटांगण घालितो आज. बोला काय म्हटलंय?
काय म्हटलं माहितीये का, निर्वित बुवा श्रेष्ठपणाचा ताज, माया पुढे या लोटांगण घालितो आज.
श्रेष्ठपणाचा ताज. शेवटी काय झालंय? लोटांगण घालण्याची वेळ आलेच ना, बरोबर आहे.
मायेला तुम्हाला घालावीच लागणार, म्हणून माया
हा हा
पुन्हा कुठे लोटांगण घालते
हा ते यांना दिसणारच आहे आता.
ते आता पुढे काय होत आहे आम्ही या पदा आमच्या गाण्यातून
हा दाखवणार.
लढून सारे
देव हे थकले, लढून सारे देव हे थकले, लढून सारे देव हे थकले, लढून सारे देव हे थकले, लढून सारे देव हे थकले, लढून सारे देव हे थकले, लढून सारे देव हे थकले, लढून सारे देव हे थकले. त्याच्या पुढे त्यांनी शस्त्रही टाकले, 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 त्याच्या पुढे त्यांनी शस्त्रही टाकले.
हो बुवा पुढे या.
काय म्हणताय?
काय माहिती का, लढून सारे देव थकले, दैत्या पुढे त्यांनी शस्त्र टाकले.
हा हा देव हे थकले, शस्त्रही टाकले, बरोबर आहे.
बरोबर आहे ना? म्हणजे दैत्य कोण होता?
कोण होता? रक्तबीज. रक्तबीज नावाचा एक राक्षस होता.
रक्तबीज होता,
त्याला भगवान शंकराने एक वर दिलं होतं की तुझं रक्त जमिनीवर जर पडलं त्यातून अनेक दानव निर्माण होतील.
दिलं होतं, बरोबर ते आमच्यासारखे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे. हा बरोबर आहे.
आमच्यासारखे अनेक दानव म्हणून तो रक्त प्राशन करण्यासाठी त्यांनी काय केलं होतं?
हा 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 ते ऐकून घ्या.
आले मायेच्या पायी सोडून सारी लाज,
आले मायेच्या पायी सोडून सारी लाज, माय पुढे आ लोटांगण घाली आज, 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 माय पुढे आ लोटांगण घाली आज.
काय म्हटलं माहितीये काय?
काय म्हटलंय?
आले मायेच्या पायात,
पायी सोडून सारी लाज.
बरोबर आहे ना?
हा आता काय केलंय त्यांना या सगळ्या देवाना, हा तो राक्षस हावी झालेला, त्यांना काही सुचत नव्हतं.
काय केलं? हो ना, बरोबर आहे ते.
आता <laughs> बरोबर आहे, यांच्यासारखं आता ह्यांना तर जाऊ दे, आता सुचायचंच बंद झालं असेल.
यांच्यासारखं नव्हतं. हो नाही, ह्यांना पण जरा अभिमान झाले ना जास्त की आम्ही महाब्रह्मश्रेष्ठ, ब्रह्मश्रेष्ठ, मायाश्रेष्ठ, आम्ही मायाश्रेष्ठ दाखवतो तुम्हाला ना करून.
हा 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 ब्रह्मश्रेष्ठ ब्रह्मश्रेष्ठ,
हा, मग काय माहिती, आले मायेच्या पायी सोडून सारी
हा बरोबर आहे. हा सोडून सारीला कोणाच्या पायी आले? त्या दुर्गेच्या पायी आले.
दुर्गेच्या पायी.
सगळे देव मिळून आले त्या दुर्गेला की असा असा राक्षस आहे तो आमच्या त्याचा आटपत नाही, तर तूच काहीतरी कर.
बरोबर आहे ते. नाही,
शेवटी पायाजवळच आले ना त्या मायेच्या.
दुर्गा कोण होती?
कोण होती?
महाकाली.
काली माता होती.
काली माता होती आणि ती कुणाला ऐकत नव्हती, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे. हा
तेव्हा त्याने सर्व लाज शरम सोडून पायाजवळ आले.
हा तिच्या पायाजवळ आलेले आहेत की करशील ते आता तूच करशील, हे माये तूच कर, जे पण काय ते तूच कर पुढे.
म्हणून शेपूट लावायची सोडून द्या.
हा हा बरोबर आहे.
तुम्हाला शेपूट कधी लावून जाईल ना ते तुम्हाला कळणार नाही.
हा बरोबर आहे. हा
जसं तुम्हाला
समजलं का? ऐका पुढे ऐका आता.
विनविती देवा
मिळून सारी विनविती देवा, मिळून सारी
विनविती देवा मिळून सारे, विनविती देवा मिळून सारे, विनविती देवा मिळून सारे, विनविती देवा मिळून सारे,
विनविती देवा मिळून सारे, विनविती देवा मिळून सारे.
रुद्र अवतार घेऊन आली ती नारी,
रुद्र अवतार घेऊन आली ती नारी,
रुद्र अवतार घेऊन आली ती नारी, रुद्र अवतार घेऊन आली ती नारी,
रुद्र अवतार घेऊन आली ती नारी, रुद्र अवतार घेऊन आली ती नारी,
रुद्र अवतार घेऊन आली ती नारी, रुद्र अवतार घेऊन आली ती नारी. काय म्हटलं माहितीये का?
काय म्हटलंय?
विनावती देवा मिळून सारी,
विनविती देव मिळून सारी,
रुद्र अवतार घेऊन आली ती नारी.
रुद्र अवतार घेऊन ती नारी आलेली आहे.
आलेली आहे ना, ही नार आहे ना, नार ही महाकाली
बरोबर आहे. हा हा ती आता रुद्र अवतार घेऊन आले.
जसे आपण घेऊन आलो यांच्यावर.
रुद्र अवतार घेतल्याशिवाय जमणार नाही, बरोबर आहे ना?
हा हा
नुसतं तुम्ही मोठेपण करणार या पाळ्याच्या पोरीसमोर तुम्हाला ते मोठेपण करता जमणार नाही.
हा हा
तुम्ही अनेक ठिकाणी मोठेपण घेणार असाल, तुम्ही अनेक ठिकाणी कार्यक्रम करणार असाल, ही आपली पहिलीच वेळ आहे आणि म्हणूनच आम्ही तुम्ही त्या आमच्या पुढे मोठेपण करायला निघालेत तर तुम्हाला आम्ही हा हे एवढं लक्षात ठेवा.
बरोबर आहे. हा बरोबर आहे. हा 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 आवरणार नाही.
आणि आज ना उद्या तुमची आपली बारी होणारच आहे, करणारच करणारच.
बरोबर आहे. होणारच, नक्कीच होणार. हा करणार, आम्ही पण करणार.
कारण आम्ही माया आमची श्रेष्ठ तुम्हाला दाखवणारच.
हा
तुम्ही म्हणताय ना तुमची माया श्रेष्ठ दाखवा, माया श्रेष्ठ दाखवणारच आहे.
हा आणि आहेच ती.
रक्तप्राशन करून उतरवला दानवाचा मान.
रक्तप्राशन करून उतरवला दानवाचा माज.
माय पुढे आ लोटांगण घालितो आज, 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 पुढे आ लोटांगण घालितो आज, माय पुढे आ लोटांगण घालितो आज.
काय म्हटलं माहितीये का?
काय म्हटलंय?
रक्त प्राशन करून
उतरवला दानवाचा माज
म्हणजे ह्यांचा पण दान आपण उतरवायला कमी करणार नाही, समजलं आहे ना?
नाही, बरोबर आहे. म्हणजे कालीमातेने त्या दानवांचा त्या खापरेमध्ये रक्त घेऊन एकही रक्त न सांडता आणि नवीन राक्षस न जन्मता त्या दानवांचा नाश केलेला आहे.
जर भूमीवरती पडले असते तर हजारो ह्यांच्यासारखे राक्षस पैदा झाले असते, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे. हा
परंतु ते काय कालीमातेने काय केलं,
हा खापरेमध्ये रक्त घेतलं आणि ते पिऊन टाकलं.
प्राशन पिऊन दाखवलं, बरोबर आहे ना?
हा हा
म्हणून त्यांच्या दानवांचा नाथ ह्याच्या उतरलेला आहे.
बरोबर आहे.
पुढं काय होतोय?
ऐकून घ्या.
सावध गावातील आपले रसिक बांधव यांनी बाबासाहेबांवरती एक गाणं व्हावं अशी अपेक्षा केली आहे, त्यासाठी त्यांनी 100 रुपयाचं पारितोषिक दिलं आहे. तमाशा मंडळ आपले आभारी आहोत, परंतु वेळ अपुरा असल्या कारणाने आम्ही बाबासाहेबांवरती गाणं घेऊ शकत नाही, त्याबद्दल क्षमस्व. हा
कसे करावे
नारीला शांत कसे करावे, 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 नारीला शांत. कोणात पडले भगवंत, कोणात पडले भगवंत, कोणात पडले भगवंत, कोणात पडले भगवंत, हा कोणात पडले भगवंत, कोणात पडले भगवंत, कोड्यात पडले भगवंत, कोड्यात पडले भगवंत.
हो, काय म्हटलं माहितीये का?
काय म्हटलंय?
कसे करावे नारीला शांत,
कसे करावे या नारीला शांत,
कोड्यात पडले हे भगवंत.
कोड्यात पडले हे भगवंता.
नार कोण होती माहिती आहे ना?
कोण आहे?
कालीमाता.
बरोबर आहे.
ही कालीमाताने एवढं केलं होतं की रक्तबीज जर रक्त खाली भूमीवर पडलं असतं तर हजारो राक्षस पैदा झाले असतं.
हा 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 आता या देवांना पण आता प्रश्न पडला, शांत कसे करायचे?
म्हणून प्रश्न पडला की या नारीला शांत कशी करायची,
कारण का तिने दानवांचं रक्त प्राशन केलेलंच होतं.
परंतु तिला कमी पडले म्हणून देवाचं सुद्धा प्रार्थना करायला ती निघाली,
हा करायला लागली आणि यांच्याकडे पर्याय नव्हता ना दुसरा, कोड्यात पडलेले आहेत.
म्हणून ते देव सुद्धा कोड्यात पडले. बरोबर आहे ना?
हा ऐकून घ्या.
पुढे काय झालं ऐकून घ्या.
पाय छातीवर ठेवून उतरवला त्यांचा साज.
पाय छातीवर ठेवून उतरवला त्यांचा साज, पाय पुढे
माय पुढे आलो टांगण घालितो आज, माय पुढे आलो टांगण घालितो आज, पुढे आलो टांगण घालितो आज, माय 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 पुढे आलो टांगण घालितो आज.
काय म्हटलं माहितीये का?
काय म्हटलंय?
पाय छातीवर ठेवून उतरवला त्यांचा साथ.
उतरवला त्यांचा साज.
कारण कसं काय झालं माहितीये का?
हा काय झालं?
शंकर भगवाना पण ते कोड्यात पडले की ह्या कसे करायचे म्हणून पर्याय नव्हतं, म्हणून
हा या नारीला शांत कसे करावे? मग त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मग ते तिच्या समोर आडवे आले.
आडवे झाले आणि त्यांच्या छातीवर पाय पडलं.
हा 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 काय म्हणते?
म्हणून कालीमाते काय म्हणते, तुम्ही जी बाय गेलं माझ्या नवऱ्यावरती पाय ठेवलंय, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे. हा हा
म्हणून या शायरांच्या पण छातीवर पाय ठेवायला कमी करणार नाही आणि ठेवणार.
ठेवलेलाच आहे आपण आता. हा
समजलं का? पुढे ऐकून घ्या.
मोहन दिनेशाची असे छाया, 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 मोहन दिनेशाची असे छाया. तेजस्मिते साले गुण है गाया, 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 तेजस्मिते साले गुण है गाया.
काय म्हटलं माहिती काय?
काय म्हटलंय?
मोहन दिनेशाची असे छाया, तेजस्वी त्याच्या आले गुण गाया.
असे ही छाया आले गुण गाया.
ही छाया आमची मोहन दिनेशाची आहे आणि ह्या सर्व आमच्या मंडळीला आम्ही पुढे घेऊनच जाणार आहोत.
हा हा जाणारच नक्कीच.
हा, तरी पाठीमागे नाही, बरोबर आहे ना?
हा नाही, बरोबर आहे. हा,
आता ऐकून घ्या. कवित्व करून चेतन फोडील बुवा तारा,
कवित्व करून चेतन फोडील बुवाचा राज. माय पुढे आ लोटांगण घालितो आज, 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 माय पुढे आ लोटांगण घालितो आज. काय म्हटलंय?
काय माहितीये काय, हे बुवा शेपूट लावली निघाले का, याला शेपूट लावू
काय? हा, शेपूट लाव, शेपटीवाले.
शेपटीवाले.
हा
तुम्हाला, तुम्ही बहुतेक जणांना शेपूट लावले असेल, पण ही खानदानी आहे, ही खानदानी भानुदास घराण्याची खानदानी.
हा हा, बरोबर. अशी तशी नाही आहे.
तुम्हाला शेपूट लावायला तुमचा जन्म घ्यावा लागेल, आहे ना तुम्हाला?
हा, बरोबर आहे. हा
कारण ही पाल्याची शाळा, या पाल्याच्या शाळेमध्ये सर्व शिक्षण घेत आहेत आणि पुढे जात आहेत.
हा, बरोबर आहे. आणि तुम्हाला पाळेच्याच शाळेत शिकावं लागणार आहे याच्या पुढेही, एवढं लक्षात ठेवा.
पाल्यामध्ये तुमचं सर्व काय आहे. पाला जर नसेल तर तुम्ही काय करू शकत नाही.
हा, मनापासून करते विनंती, मनापासून करते विनंती, हात तुम्हाला जोडून, पती सांगा ना का हो मला तुम्ही सोडून, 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 तुमच्या लग्नाची आहे मी कांताबाई खरोखर, चार चौघात लग्न मी केलंय तुमच्या बरोबर, चार चौघात लग्न मी केलंय तुमच्या बरोबर, चार चौघात लग्न मी केलंय तुमच्या बरोबर, तुमच्या लग्नाची आहे मी कांताबाई खरोखर, चार चौघात लग्न मी केलंय तुमच्या बरोबर, चार चौघात लग्न मी केलंय तुमच्या बरोबर, चार चौघात काय हो सांगू कशी मी जगू,
काय हो सांगू कसे मी जागू,
सत्यवचन मोडून पती सांगा ना.
पती सांगा का हो जाता मला तुम्ही सोडून, पती सांगा ना का हो जाता मला तुम्ही सोडून, पती सांगा ना का हो जाता मला तुम्ही सोडून, पती सांगा ना का हो जाता मला तुम्ही सोडून, पती सांगा ना का हो जाता मला तुम्ही सोडून, पती सांगा ना का हो जाता मला तुम्ही सोडून. धन्यवाद.